त्या ठिकाणी देशाच्या आरोग्याच्या विभागाच्या उपसचिव पांडे मॅडम यांची भेट आपण घेतली आणि त्या ठिकाणी आपण जे निवेदन तयार केलं होतं ते निवेदन आपण त्या ठिकाणी देशाच्या वतीने दिलं, महाराष्ट्र नुसता नव्हे. त्या निवेदनामध्ये पहिली जी मागणी होती की महाराष्ट्राच्या वतीने गटप्रवर्तकांचा जो प्रस्ताव गेलेला आहे कंत्राटी कर्मचारी म्हणून त्याचा त्वरित निर्णय घेण्यात यावा, ही पहिली मागणी आपण त्यात टाकली होती. त्यांनी सांगितलं की सरकार नवीन आलेलं आहे, आम्ही त्याच्यावरती अजून निर्णय घेतलेला नाही, पण ते लवकरात लवकर घेऊन आणि कळवायचा प्रयत्न करू. आपण दोन मागण्या केलेल्या आहेत, त्या अतिशय महत्वाच्या आहेत, ते तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आपण आतापर्यंत किमान वेतन हा जो शब्दप्रयोग वापरतो, कोणता? किमान वेतन. तर आपण आशा आणि गटप्रवर्तकांच्या बाबतीत महाराष्ट्राच्या आयटकच्या फेडरेशनने एक अभ्यास केला की आशाताईंना किती काम करावं लागतं, गटप्रवर्तकांना किती काम करावं लागतं आणि किती किमान वेतन असलं पाहिजे. तर यामध्ये गटप्रवर्तकांना किमान वेतन चौतीस हजार रुपये आणि प्लस महागाई आपला प्रवास भत्ता हा वेगळा द्यावा, ही मागणी आपण अभ्यास तयार करून करण्यात आलेली आहे. किती मागणी आपली गटप्रवर्तकांची? चौतीस हजार रुपये अधिक प्रवास भत्ता वेगळा, अशी मागणी गटप्रवर्तकांची आपण केली. शिक्षण आणि त्यांच्यावरती असलेली जबाबदारी आणि अंगणवाडीच्या सुपरवायझरांना जो मोबदला भेटतो त्या धर्तीवरती आपल्याला हा मोबदला मिळायला पाहिजे, म्हणून आपली ही मागणी आपण आशांच्या बाबतीत आपण किमान वेतनाची जी मागणी केलेली आहे ती मागणी आहे किमान वेतन सव्वीस हजार रुपये दर महिन्याला मिळायला पाहिजे. किती? सव्वीस हजार रुपये. आता हे आमच्या मनात आलं म्हणून केली असं नाही, तर किमान वेतन काढण्याची एक पद्धत आहे बघितली. किमान वेतन काढताना आपलं शिक्षण आणि आपण करत असलेली कामं याचा विचार करून करावा लागतो. किमान वेतन काढताना पती पत्नी, दोन मुलं आणि सासू सासरे त्याच्यापैकी एक, असं चार लोकांचं युनिट असतं. त्या चार लोकांना जगण्यासाठी किती कापड लागतं वर्षाला, किती भाकरी खाव्या लागतात, म्हणजे किती अन्न घ्यावं लागतं, किती फळांचा खर्च होतो, याचं सर्व कॅल्क्युलेशन करून मग किमान वेतन काढलं जातं. खरं तुम्ही आम्हाला आधी पण हसत होते जेव्हा तुम्हाला आम्ही सांगायचो नवीन जेव्हा कामाला लागल्या की किमान वेतन आठ हजार रुपये मिळायला पाहिजे, तुम्ही तेव्हाही सांगत होते की आम्हाला शंभर रुपये फक्त भत्ता मिळतो आणि तुम्ही आठ हजार रुपये सांगता. आणि आता तुम्हाला आम्ही सांगतोय चौतीस हजार रुपये आणि सव्वीस हजार रुपये. तुम्ही म्हणतायत की आम्हाला आताशी बारा पंधरा हजार रुपये मिळत आहेत, सव्वीस कधी मिळतील?
असं वाटतंय ना? आणि गटप्रवर्तकांना तर खरं वाटतच नाही संघटनेला काय म्हणायचंय, कारण ते म्हणतात आम्हीच फक्त सर्वात हुशार झालेलो आहोत. तर प्रश्न असा आहे की आपण हे ज्या मागण्या करतो याला आयटक संघटनेचं एकशे पाच वर्ष वय आहे. आपल्या योजनेचं वय किती आहे आताशी? सतरा अठरा वीस वर्ष. परंतु आयटक मध्ये काम करणाऱ्या लोकांचं वय आणि आयटकच्या नेत्यांचं अभ्यासाचं वय एकशे पाच वर्षाचं. म्हणून आपण लोकांना आधी मिळवून दिलं आणि तुम्हाला मिळवून द्यायचंय याचा अभ्यास करून आपण मांडणी करतो. आणि म्हणून या दोन मागण्या आपण केलेल्या आहेत. तिसरी जी मागणी ती तुमच्या दृष्टीने, नंदुरबार जिल्ह्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. ती मागणी फक्त आपली संघटना करते आहे. अतिदुर्गम भागामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांना अतिदुर्गम भागात काम करता म्हणून स्पेशल भत्ता मिळतो. तसाच भत्ता आमच्या आशाताईंना आणि गटप्रवर्तकांना सुद्धा केंद्र आणि राज्य सरकारने लागू केला पाहिजे, ही महत्वाची मागणी. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या सर्व गोष्टीचा आपल्याला पाठपुरावा करावा लागेल. तिसरी मागणी जी तुमची तुम्ही आम्हाला अधिवेशनामध्ये सांगितली होती ती म्हणजे येणाऱ्या काळात आपल्या आशा आणि गटप्रवर्तकांचं वय आता पन्नाशी पूर्ण होऊन एक्कावन्न कडे सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून आपण आतापासून भांडलो तर आपल्याला रिटायरमेंटला पेन्शन सगळ्यांना लागू व्हायला पाहिजे. म्हणून पेन्शनची मागणी आपण केली. आज मला सांगायला आनंद होतोय की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आज कालच्या दिवशी निर्णय घेण्यात आलेला आहे, परवाच्या दिवशी, की जे लोक बांधकाम काम करतात त्या बांधकाम कामगारांना वीस वर्ष जर त्यांचं रिन्युअल कमीत कमी असलं तर त्यांना एक हजार रुपये पेन्शन त्यांनी जाहीर केली. ती एक हजार काही आम्हाला मान्य नाही, ती बांधकाम संघटना आपली आहे. परंतु आपण आत्तापासून जर मागणी केली तर आपल्याला चांगल्या प्रकारची पेन्शन लागू करण्याचा प्रयत्न आहे. आपलं आत्ता म्हणणं असं आहे, अंगणवाडीच्या धर्तीवरती आम्हाला आशा गटप्रवर्तकांना पेन्शन लागू करा. आपली मागणी आहे किमान पेन्शन दहा हजार रुपये आम्हाला वृद्धापकाळी मिळायला पाहिजे. यासाठी आपल्याला भांडायचं आहे. आणि त्याचप्रमाणे सामाजिक सुरक्षा, या ठिकाणी मला नरवणेताईंची आठवण येते, त्या आज नाही, परंतु कोरोनामध्ये आपण भांडलो त्यावेळेस पन्नास लाख रुपये कोरोनामध्ये मृत्यू झाल्यावरती लागू झाले होते. अगोदर फक्त परमनंट कर्मचाऱ्यांना होते, नंतर आपण ते लागू करून घेतले. आता आपली मागणी आहे की आपण संप केला, त्या संपातून दहा लाख रुपये विमा, जर एखादा अपघात झाला तर आपल्या आशाताईचा अपघातातून मृत्यू झाला तर दहा लाख रुपये वारसदारांना मिळणार. परंतु आपलं म्हणणं असं आहे की मृत्यू झाल्यावरती आमची वाट पाहता काय तुम्ही, पण आमची आशाताई चोवीस तास काम करते, ती आजारी पडून जरी मृत्यू झाला तरी तिच्या वारसदारांना दहा लाख रुपये मिळाले पाहिजेत, ही मागणी आपण लावून धरतो आहोत.
आज या ठिकाणी ज्या शुक्ल नावाच्या आपल्या आशाताई आहेत, नंदुरबार तालुक्यातीलच आहेत आणि लहान शहादाच्या पी एस सीच्या आहेत, त्यांना अचानक चक्कर आला, पडल्या आणि नंतर दवाखान्यामध्ये नेलं तर त्यांना नंदुरबार नाही, नाशिक नाही, डायरेक्ट पुण्याला न्यावं लागलं. कोमात पण त्या गेलेल्या होत्या आणि त्यांना ऑपरेशन करावं लागलं आणि जवळपास सहा लाखापेक्षा अधिक खर्च त्यांचा झालेला आहे. किती लाख रुपये? सहा लाख रुपये. म्हणून आपल्याला माहिती आहे जे आयुष्यमान कार्ड तुम्ही अनेक लोकांना काढून दिलं ना आयुष्यमानचं, आणि त्या ताईने पण काढलं, स्वतःच आयुष्यमान कार्ड तिचं ओपन होत नाही. आयुष्यमान कार्ड ओपन होत आणि सरकार म्हणतं आयुष्यमान कार्ड काढलंच पाहिजे, ऑनलाईन काम केलंच पाहिजे. आणि त्या ताईला सहा लाख रुपयापेक्षा अधिक बिल भरावं लागलं त्यांनी. त्यामुळे त्यांना आपण मदतीसाठी आपल्या सगळ्यांना आवाहन केलेलं आहे. आपल्या ग्रुपवरती पण मेसेज टाकलेला आहे. पैशाचा मुद्दा नाही ताई, तुम्ही एक रुपया जरी तिच्या नावावर ट्रान्सफर केला ना तर ती एक रुपयाची किंमत नाही, परंतु एक रुपयाची भावना आहे ना ती खूप महत्वाची आहे. आज तिच्यावरती वेळ आहे, उद्या आपल्यावरती पण येऊ शकते. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन की तो जो मेसेज आहे तो तुमच्या पी एस सीच्या ग्रुपवर टाका, तो तुमच्या आपण जिल्ह्याच्या ग्रुपवर टाकलेला आहे, खंदारे त्यांनी टाकलाय, मी पुन्हा टाकलाय. माझी विनंती आहे की या निमित्ताने आपल्याला एकी दाखवायची आहे. काय दाखवायची? की दुःखामध्ये सुद्धा आम्ही एकत्र आहोत. नुसतं आमच्या मागण्यांसाठी भांडण्यासाठी आम्ही पगार वाढण्यासाठी एकत्र नाही, तर कोणत्याही ताईवरती आपल्यावरती अन्याय झाला तर आम्ही आशा गटप्रवर्तक म्हणून एकमेकांना मदत करू. म्हणून मी रक्कम सांगणार नाही, पण प्रत्येकाने एक रुपया का असेना तुम्ही त्याच्यातनं त्याच्यामध्ये भागीदारी करा. आणि संघटना म्हणून आशा आणि गटप्रवर्तकच्या आता पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांना पाच मिनिटं हे कार्यक्रम संपल्यावर थांबून घेऊन आपल्या संघटनेच्या वतीने सुद्धा एक रक्कम त्यांना आपल्या खात्यावरती आपण टाकणार आहोत. पण त्या संघटनेच्या रकमेच्या पलीकडे तुमची एकी दिसली पाहिजे. त्यांना एक एक रुपया, दहा दहा रुपये, वीस वीस रुपये काय असेल ते, परंतु आपल्या भगिनींनी मदत केली ही एकी दिसेल असा विश्वास तुमच्याकडनं मदत मागतो. कराल ना सर्व? आपल्यासाठी करायची मदत आपल्या एका ताईला, ती तुम्ही सर्वांनी करावी हे एक आवाहन करतो. हा करतायत, शहादा तालुक्याने केली, नंदुरबार तालुक्याने केली आणि बाकीच्यांनी पण पी एस सीने केली. मी आपल्या सोनार सरांना पण सांगितलेले की कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या ग्रुपवरती पण तो मेसेज टाका. आपल्याला चांगली मदत त्यांना जमा करून द्यायची, कारण ते पैसे त्यांचे घरचे कुठून ना कुठून आणून भरतील, पण ते कर्जबाजारी होतील. म्हणून आपल्याला जेवढी मदत करता येणं शक्य आहे ती आपण सगळ्यांनी करावी, हा विषय सांगतो. आणि म्हणून आपली मागणी आहे की सरकारचं जर आयुष्यमान कार्ड आणि पाच लाखाचे विमे जर मिळत नसतील तर आमच्या आशाताईंना अशी वेळ येत असेल तर सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आशा आणि गटप्रवर्तकांच्या खर्चासाठी, दवाखान्याच्या बिलासाठी आम्हाला कमीत कमी पाच लाख रुपयाचा आरोग्य विमा प्रत्येक आशाताईचा सरकारने काढला पाहिजे. आता ही नवीन मागणी आपल्याला करावी लागणार आहे, कारण आपल्याला हे केल्याशिवाय कुठे जाता येणार नाही. आणि म्हणून ह्या मागण्या आपण प्रमुख ठरवलेल्या आहेत. आता प्रश्न असा आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये गुलाबी साडीच आहे, त्याच्यामुळे तुमचा गणवेशचा प्रश्न आपल्या इथं नाही. परंतु आता महाराष्ट्रामध्ये ठरलं की सगळ्यांना गुलाबी साडी, त्याच्यावरून मला कल्पना आहे की सहा ते सात जिल्ह्यामध्ये गुलाबी साडीच आहे. परंतु आपल्या संघटना म्हणून आम्हाला म्हणजे मला फोन आले, निर्णय आपण असा घेतला की गुलाबी साडी हा जो कलर आहे हा राज्यातल्या सर्व अंगणवाडी सेविकांना हा दिलेला आहे. माहिती आहे ना तुम्हाला? पण बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम होतो की अंगणवाडीची तयारी का आमची आशा तयारी का गटप्रवर्तक आली. म्हणून आपलं म्हणणं असं आहे की येणाऱ्या काळामध्ये सरकारने एकच गणवेश करायचा असेल, ती आपली मागणी होती की आमची सर्व राज्यातली स्वतंत्र गणवेश असला पाहिजे, परंतु अंगणवाडीचा गणवेश काय आम्हाला तुम्ही देऊ नका. तर सर्व आशाताईंना विचारा आणि जे बहुमताने निर्णय होईल तो कलर फिक्स करा, आमचं काही भांडण नाही, परंतु आमची ओळख जी आहे ती पुसवायचा प्रयत्न करू नका. आशाताईची गटप्रवर्तकांची स्वतंत्र ओळख झाली पाहिजे, ही आपली आयटक संघटनेची मागणी आहे. आणि म्हणून गणवेश एकच असावा, पण दुसरा कोणी जरी वापरतो तोच गणवेश आम्हाला काही देऊ नका. बरोबर आहे ना मागणी? नाही तर परत गैरसमज व्हायचा, म्हणून आपली ही मागणी केलेली आहे. शेवटचा मुद्दा सांगतो की आता ह्या मागण्यांच्या बाबतीत आपण राज्य सरकारच्या तिजोरीतून पैसे काढले. दिल्लीचा बाबाकडनं अपेक्षा होती, दिल्लीच्या बाबाने काही पैसे अजून काढलेले नाही, फक्त युट्यूबवर त्या चुकीच्या बातम्या येत आहेत की अठरा हजार रुपये होणार आहे. हा बाबा लई भारी. हा दिल्लीच्या बाबाने महागाई वाढली म्हणून खासदारांचे पगार वाढवले, त्यांची पेन्शन वाढवली, त्यांचा महागाई भत्ता वाढवला, त्यांना चहा पाण्याचा खर्च पण वाढवला आणि आपल्याला काही देत नाही. परंतु दिल्लीमध्ये आम्ही जेव्हा ही चर्चा करत होतो तेव्हा तिथल्या उपसचिवांनी आम्हाला सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये त्या म्हटल्या की आम्ही जुन्या आशा आणि नवीन आशांच्या बाबत आम्ही एक विचार करतोय. म्हटलं काय विचार करताय? ज्या आशाताईंनी दहा वर्ष काम केलंय, ज्या गटप्रवर्तकांनी दहा वर्ष काम केलंय, यांना आम्हाला काहीतरी दोन पैसे अधिक द्यायचे, इन्सेंटिव्ह द्यायचे. म्हटलं काय द्यायचं ते देऊन टाका एकदा, परंतु आम्हाला आता थकू नका. परंतु सिनियरिटीचा विचार झाला पाहिजे. प्रत्येकाला वाटतं की आम्ही सिनियर आहोत. घरामध्ये पण वाटतं ना सुनबाईला, सासूबाईला, सासूबाई म्हणते मी किती उन्हाळे पावसाळे घालले. तसं आपल्या जुन्या आशा म्हणतात आम्ही शंभर रुपयापासून काम केलंय, तुम्ही नवीन आलाय तुम्हाला आता इतके पैसे, असं होतं ना. म्हणून सरकारने सांगितलेलं की आम्ही दहा वर्षाप्रमाणे जो गॅप आहे त्याप्रमाणे मोबदला वाढी संदर्भात येणाऱ्या पी I P मध्ये, पी I P कधी येतो? एप्रिल पासून लागू होतो. म्हणून आपल्याला आशा आहे की ह्या एप्रिलमध्ये केंद्र सरकारच्या याच्यामध्ये काहीतरी मोबदला वाढीचा निर्णय झाला पाहिजे. जर झाला नाही तर आपल्याला दिल्लीला जायचंय. तयारी केली ना सगळ्यांनी? आता तारीख आता नाही सांगणार, परंतु डिसेंबरमध्ये आपल्याला जायचं. कधी? डिसेंबरमध्ये अधिवेशनाच्या तारखा जाहीर झाल्या की त्यावेळेस आपण जाणार आहोत आणि दिल्लीच्या बाबाला की आता आपण सोडणार नाही हे तुम्हाला सांगतो. शेवटचं सांगतो की महाराष्ट्राचं आशा गटप्रवर्तक संघटनेचं राज्याचं तिसरं अधिवेशन सत्तावीस आणि अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला होतोय. या अधिवेशनामध्ये प्रत्येक तालुक्यातून प्रतिनिधी आपल्याला निवडून करून घेऊन जायचंय आणि म्हणून त्यासाठी खंदारे ताईंवरती जबाबदारी राज्याच्या वतीने नंदुरबार जिल्ह्याची देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यातून दोन किंवा तीन प्रतिनिधी आपल्याला जातील. त्याचं नियोजन खंदारेताई करतील, जिल्ह्याच्या अध्यक्ष जिल्ह्याच्या सेक्रेटरी करतील आणि आपल्या महाराष्ट्रातलं या अधिवेशनाला राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर आणि मेघना बोर्डीकर राज्यमंत्री या दोघी येणार आहेत. या दोघींना आपण समजून सांगणार आहोत. ते म्हणतात की गणवेशचा निर्णय आम्ही घेतलाच नाही. म्हटलं तुम्ही नवीनच आहेत, तुम्हाला कोणी विचारतच नाही. आता त्यांना आपण सांगणार आहोत की आशा आणि गटप्रवर्तकांचे महाराष्ट्रातल्या नवीन ज्या मागण्या आहेत त्या काय. तर नवीन मागण्या आहेत सरकारच्या तिजोरीत खळखळायचे तुम्हाला आम्हाला माहिती आहे, म्हणून फेब्रुवारीचा बजेट काय अजून आलेला नाही. जानेवारीपर्यंतचा फरक मिळाला ना सर्वांना, परंतु फेब्रुवारी पासून आणि मार्च या दोन महिन्यांचं बजेट आलेलं, फेब्रुवारी पण भेटला, मार्चचं बजेट काय आलेलं नाही. नाश्त्यावाल्याला परत एकदा फोन करा. तर आपण येणाऱ्या काळामध्ये आपण राज्याच्या वतीने हे सांगत आहोत की आपण ज्या मागण्या आहेत, ज्या आशा आणि गटप्रवर्तकांच्या ज्या मागण्या आहेत त्या आरोग्य मंत्र्यांना सांगणार आहोत की किमान वेतनाबरोबर आता आम्हाला सोशल सिक्युरिटी म्हणजे आपली पेन्शनचा मुद्दा, दवाखान्याचा मुद्दा, अपघाती मृत्यू याच्यावरती राज्य सरकारच्याकडनं आपण मागणार आहोत. आणि दिल्ली सरकारकडनं आपण पाच वर्षापासून एक रुपया सुद्धा वाढवलेला, सात वर्ष झाले आता, दोन हजार अठरा पासून एक रुपया दिलेला नाही. तर या पी I P मध्ये काय येतं ते आपण पाहूया. म्हणून सगळ्यांना मी विनंती करणार आहे की आता आपल्याला एकजुटीने पुढे जायचं आणि म्हणून आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये काम करताना धडगाव तालुक्यामध्ये अनेक प्रकारचे गोंधळ झाले, बी सी एफ तिथं नाही येत म्हणून आशांचे पगार पण झालेले नाहीत, बरोबर.
तळोदावाले आता ऐका, आता पाच मिनिटं ते प्रश्न घेतील का नंतर करा, पहिले आपले प्रश्न बंद करा. आपण प्रत्येक पीएससीचे दोन आशा आणि एक गटप्रवर्तक असं नाव आपण दिलेलं आहे प्रत्येक पीएससी, बरोबर. आता आपल्याला त्याच्यातून तुम्ही आले आपल्याला आश्वासित केलेलं आहे. यासाठी आपण जिल्हा जिल्ह्याच्या अधिवेशन करून त्यांचे पदाधिकारी निवडण्याची प्रक्रिया आपण राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. मागच्या आपण जिल्हा अधिवेशनाच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक पीएससीतून तीन तीन नावं तुम्ही दिले होते, बरोबर आहे ना? दिले होते की नाही? का विसरले? ते तीन तीन नावं तुम्ही दिलेले होते. आज आपण त्यांना या ठिकाणी बोलवलेलं होतं. त्याच्यामधून आपण प्रत्येक तालुक्याचे पदाधिकारी हे आपण निवडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यानंतर आपण त्या नावातून तालुक्याचे अध्यक्ष निवडले, उपाध्यक्ष निवडले, दोन, एक सचिव निवडले, एक संघटक आपण त्या ठिकाणी जबाबदारी दिली. आणि त्यानंतर आपण जे जे पदाधिकारी पाच पाच आपण निवडले, पाच पाचांचे, पाच गटप्रवर्तकांचे, त्या गटप्रवर्तकांच्या पदाधिकाऱ्यांच्या मधून.